Nashik जिल्ह्यातील प्रमुख औद्योगिक संघटना असलेल्या निमाच्या वतीनं नेक्स्ट डेस्टिनेशन is Nashik हे ब्रीदवाक्य घेऊन अनेक उपक्रम राबवले जात असले तरी राजकीय उदासीनतेमुळे नाशिकला पुन्हा ठेंगा मिळाल्याचं चित्र बघायला मिळत आहे. अनेक आश्वासनानंतरही नाशिकच्या पदरी निराशाच पडत असल्यानं राज्याचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन हे शनिवारी Nashik दौऱ्यावर आलेले असताना निमा हाऊस इथं भेट घेत उद्योजकांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या. यात प्रामुख्यानं महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी गुंतवणूक जाहीर होत असताना नाशिकला मात्र कुठलीच गुंतवणूक होत नाही. त्याचबरोबर नाशिकला जाहीर झालेल्या नवीन औद्योगिक वसाहतीची प्रक्रिया तातडीनं करून भूखंड उद्योजकांना उपलब्ध करून देण्याची मागणी करत असतानाच ग्रामीण भागातील काही खासगी औद्योगिक वसाहतीमधील मूलभूत सुविधा आपल्या ग्रामविकास खात्यामार्फत जिल्हा परिषदेला सांगून करणं आवश्यक असल्याचं उद्योजकांनी त्यांच्या निदर्शनास आणून दिलंय. याबरोबरच नाशिकला प्रस्तावित रिंग रोड साठ मीटरचा न करता नव्वद मीटरचा करावा या विविध औद्योगिक प्रश्नांबरोबरच Nashik मुंबई रोड याबाबत कायमस्वरूपी तोडगा, Nashik पुणे रोड होऊ घातलेले semi high speed Nashik Pune railway या मुख्य मुद्द्यांबरोबरच नाशिकच्या उद्योजकांच्या वेगवेगळ्या अडचणी, अनेक प्रलंबित प्रश्न आहेत. या दृष्टिकोनातून Nashik पुढाकार घेऊन नाशिकचे पालकमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, उद्योगमंत्री यांच्या प्रमुख उपस्थितीत मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली मुंबईला बैठक लावावी असं आग्रही मागणी निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे यांनी केली आहे. यावर लवकरच मुंबईत नाशिकच्या उद्योजकांबरोबर मुख्यमंत्र्यांसोबत बैठकीचं आयोजन करण्याचं आश्वासन ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी दिलंय.
नाही, निमाच्या ऑफिसमध्ये मी आलो होतो. इथे सर्व पदाधिकारी यांच्यामध्ये एक सदिच्छा भेट या ठिकाणी होती. आज मी बाजूलाच कार्यक्रमाला आलो होतो म्हणून मी या ठिकाणी आलो आणि त्यांनी त्यांच्या काही अडचणी आहेत, जी एस टीच्या काही अडचणी आहेत, त्यांच्या नाशिकला नवीन उद्योग आले पाहिजेत. परवा ज्या संभाजीनगरला जसं टोयोटाचा उद्योग आला तसं इथे उद्योग आला पाहिजे. त्याचप्रमाणे मुंबई Nashik जो रस्ता आहे त्याचा एक मोठा प्रश्न सध्या त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. एका ट्रेलरला वीस वीस बावीस बावीस तास त्या ठिकाणी जायला लागत आहेत, छोट्या गाड्यांना सुद्धा सात आठ तास त्या ठिकाणी जायला लागतो आहे. आणि हा अतिशय महत्त्वाचा म्हणजे मला तर असंही सांगितलं की त्यामुळे निर्यातीवर एवढा मोठा परिणाम झालेला आहे की सत्तर टक्के साठ टक्के निर्यात कमी झालेली आहे या महिन्या दोन महिन्यामध्ये, कारण ट्रान्सपोर्टिंगची व्यवस्था बरोबर नाही. पण निश्चित याची दखल माननीय मुख्यमंत्री महोदय शिंदेसाहेब आहेत, देवेंद्रजी आहेत आणि अजितदादा आहेत, तिघांनी घेतलेली आहे. परवाच्या संदर्भात बैठक घेऊन अधिकाऱ्यांना खूप तंबी दिलेली आहे आणि तिथे वॉर लेव्हलवर युद्धपातळीवर या रस्त्याचं काम त्या ठिकाणी सुरू आहे.
नाशिकला कोणतीही गुंतवणूक जाहीर झालेली नाही.
हां, आणि या संदर्भामध्ये मुख्यमंत्री महोदयांसमोर, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांसोबत आणि संबंधित उद्योगमंत्री आहेत सावंतसाहेब, त्यांच्यासोबत एक बैठक येणाऱ्या पुढच्या आठवड्यामध्ये, या आठवड्यामध्येच मी त्यांना विनंती करून त्यांची वेळ घेतो आणि यांची बैठक लावून काय काय प्रश्न आहेत ते सगळे निश्चित सोडवण्याच्या दृष्टीने त्याची मदत होईल.
यावेळी बैठकीसाठी भारतीय जनता पार्टीचे प्रदेश प्रवक्ते लक्ष्मण सावजी, आमदार सीमा हिरे, शशिकांत जाधव, आयमाचे अध्यक्ष ललित बो, प्रमोद वाघ, सतीश कोठारे, हर्षद बेळे, नरेंद्र शाळीग्राम, देवेंद्र विभुते, विराज गडकरी, नितीन साळुंखे, सुधीर बडगुजर, किरण वाजे, किरण खाबिया, निपमचे प्रकाश गुंजाळ, सचिन कंकरेज यांसह शंभरहून अधिक उद्योजक उपस्थित होते. सुधाकर देशमुख, रतन पडवळ, संजय राठे, सचिन जाधव, किरण सानप, परेश अस्वानी, अजय चव्हाण हे यावेळेस उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.